नमस्कार, गर्वाने मराठीच्या शिवदिनविशेष एक नजर इतिहासावर या मालिकेत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांस व आपल्या परिवारास दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज चौदा नोव्हेंबर. चला तर मग जाणून घेऊयात चौदा नोव्हेंबरचे शिवदिनविशेष. चौदा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे अडुसष्ट छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी गोव्यामधील श्री सप्तकोटेश्वराच्या मंदिराचा आज जीर्णोद्धार केला. चौदा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी स्वतः औरंगजेब स्वराज्यावर चाल करून येत होता. त्याच्याजवळ भव्य फौज होते, परंतु आज बुऱ्हाणपूर येथे मराठा व मुघल फौजेमध्ये एक चकमक झाली. चौदा नोव्हेंबर इसवी सन सोळाशे त्र्याण्णव संताजी विजापूरकडील भागात असताना बादशहाने ताबडतोब त्यांच्या पाठलागावर हिम्मत खानाला पाठवले. मानगावजवळ हिम्मत खान व संताजींची भेट झाली. हिम्मत खानाच्या मदतीला आणखी मोगल सरदार आले, ज्यामुळे पुढे जाऊन विक्रमदली येथे संताजींचा पराभव झाला. यावेळी अमृतराव निंबाळकर देखील संताजींच्या सोबत होते. चौदा नोव्हेंबर इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी महादजी शिंदे व शहा आलम यांची आज भेट झाली. पानिपतच्या लढाईनंतर मराठ्यांच्या पराभवानंतर जवळपास संपूर्ण भारतभर इंग्रजांची सत्ता यायला सुरुवात झाली. परंतु पानिपताच्या लढाईनंतर मराठ्यांनी जी गरुड भरारी घेतली ती कोणीही सांगत नाही. हिंदुस्थानचा पाटील म्हणून सर्वश्रुत असणारे अलिजा बहादर महादजी शिंदे यांच्या जोरावरती मराठा साम्राज्याने ही उंच गरुड भरारी घेतली. ऑक्टोबर सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये महादजी शिंदे ग्वाल्हेरहून आग्र्याला आले. तेव्हा मोगल सरदार असणाऱ्या अफरासियाब खानने महादजींचे वीरोचित स्वागत केले. पण हे मुहम्मद बेग हमदानी या मोगल अधिकाऱ्याला बिलकुल सहन झाले नाही. पुढे जाऊन त्याने तीन नोव्हेंबरला अफरासियाब खानची हत्या घडवून आणली. हे मराठ्यांना कळताच मराठ्यांनी मुहम्मद बेगवरती आक्रमण केले व त्याला आग्र्याच्या कैदेमध्ये डांबून ठेवले. महादजींच्या आग्रा आगमनाचे वृत्त कळताच खुद्द शाह बादशाह शहा आलम महादजींच्या भेटीसाठी आग्रा येथे आला. त्यांची भेट फत्तेपूर सिक्री येथे घडली. यावेळी महादजी शिंदे यांनी एकशे एकवीस सुवर्णमोहरा शाह आलमला नजर केल्या. शाह आलम व महादजी शिंदे नंतर राजधानी दिल्ली येथे आले. दोघेही त्यावेळी सोबतच आले. पुढे जाऊन शाह आलमने महादजी शिंदे यांना वकील मुतालिक ही पदवी दिली. वकील मुतालिक म्हणजे प्रशासनातील सर्वात मोठा अधिकारी होय. हा व्हिडिओ जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून दररोज आम्ही जे शिवदिनविशेष अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. व्हिडिओ जर इंस्टाग्राम किंवा फेसबुकला बघत असाल तर आमच्या पेजला फॉलो करा आणि व्हिडिओजला लाईक देखील करा. शिवविचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे असं वाटत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.